नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते shikshak bharti दोन हजार पंचवीस याच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे. हो मित्रांनो, शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा या ठिकाणी सुरुवात झालेला आहे आणि याबाबतचं नोटिफिकेशन पण त्यांच्या साईडवर जाहीर करण्यात आलेलं आहे. पूर्ण नोटिफिकेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि यामध्ये कोणत्याही विद्यार्थ्याला सहभाग घेता येणार आहे हे पण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. दहा मार्च तर काल संध्याकाळी हे नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे. तर पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारासाठी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे. तर ज्या विद्यार्थ्यांनी आपलं स्वप्रमाणपत्र तयार केलं नाही त्या विद्यार्थ्यांना स्वप्रमाणपत्र तयार करता येणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी आपलं स्वप्रमाणपत्र तयार केलेलं आहे त्यांना या ठिकाणी दुरुस्ती पण करता येणार आहे. पण केव्हा करता येणार, किती तारीख आहे हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर बघा, नंबर एक, पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याबाबतच्या पवित्र पोर्टलवर यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या दिनांक एक नऊ तेवीसच्या दोन सूचना तसेच आठ नऊ तेवीस, चौदा नऊ तेवीस, अठरा नऊ तेवीस, एकवीस नऊ तेवीस, एकोणतीस नऊ तेवीस, एक दहा तेवीस इत्यादी सूचनाचे अवलोकन करावे. सदर सूचना योग्य योग्य त्या फेरफारासह दुसऱ्या टप्प्यातील टेट दोन हजार बावीस, लक्षात ठेवायचं, टेट दोन हजार बावीस स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे नव्याने नोंद करणे किंवा पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्त्या करण्याबाबत लागू राहतील. ठीक आहे, ह्या ज्या सूचना आहे, जर तुम्ही दोन हजार तेवीसची टेट दिलेली असेल आणि स्वप्रमाणपत्र तयार केलेलं असेल तुम्हाला त्यामध्ये दुरुस्ती करता येणार आहे आणि तुम्ही टेट दिलेली आहे पण स्वप्रमाणपत्र तयार केलं नाही ते तुम्हाला आता नव्याने पण तयार करता येणार आहे. ठीक आहे, पण यामध्ये टेट दोन हजार बावीसची जी आहे एक्झाम झालेली आहे ते देणे गरजेचं राहणार आहे. फक्त टेट दोन हजार बावीसची जी एक्झाम दिलेल्या विद्यार्थ्यांसाठीच या दुसऱ्या टप्प्यामध्ये सहभाग घेता येणार आहे, हे सर्वात महत्त्वाचं. नंबर दोन बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमधील प्राप्त गुणाच्या आधारे, लक्षात ठेवायचं, दोन हजार बावीसमधील प्राप्त गुणाच्या आधारे शासन निर्णय सात दोन एकोणीस अक दहा अकरा बावीस व इतर अनुषंगिक शासन निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, लक्षात ठेवायचं, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदावर टप्पा दोन अंतर्गत भरती करण्यात येणार आहे. दुसरा टप्पा या ठिकाणी सुरुवात झालेला असं समजून जायचं तुम्ही. ठीक आहे, आता या ठिकाणी भरती करण्यात येणार आहे. पुढील सूचना बघा, नंबर तीन, तर शिक्षकाची सदर भरती ही त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे, इयत्ता, गट, विषय, अध्यापनाचे माध्यम, आरक्षण, उमेदवारांनी शिक्षण अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये प्राप्त केलेले गुण व त्यांनी पोर्टलवर ब्लॉक केलेले प्राधान्यक्रम इत्यादी बाबी एकत्रित विचार घेऊन गुणवत्तेनुसार पवित्र प्रणालीमार्फत शिफारस होणार आहे. ठीक आहे, गुणवत्तेनुसार तुमची सिलेक्शन या ठिकाणी केल्या जाणार आहे. संपूर्ण जे परिपत्रक आहे मित्रांनो व्यवस्थित वाचून घ्यायचं, आपल्या टेलिग्रामवर तुम्हालाही उपलब्ध केल्या जाईल. नंबर चार, स्थानिक स्वराज्य संस्थाकडून रिक्त पदाची भरती ही मुख्यत्वे मुलाखतीशिवाय. ठीक आहे, स्थानिक स्वराज्य संस्था जी असते यामध्ये मुलाखतीशिवाय नियुक्ती होते आणि यामध्ये एका जागेसाठी एकच विद्यार्थी नियुक्ती केला जाणार आहे. नंबर पाच, खाजगी संस्थानामध्ये एका जागेसाठी दहा विद्यार्थी या ठिकाणी मुलाखतीसाठी बोलावल्या जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता, मुलाखतीसह या या पर्यायासाठी एका रिक्त पदासाठी दहा उमेदवार मुलाखतीसाठी पोर्टलमार्फत शिफारस होणार आहे. म्हणजे एका जागेसाठी दहा विद्यार्थी या ठिकाणी मुलाखतीला बोलावल्या जाणार आहे. ठीक आहे, संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची. नंबर सहा, स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली नसल्यास, ठीक आहे, लक्षात ठेवा तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली नाही आहे, संबंधित उमेदवारांनी स्वतःची नोंदणी रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. जर तुम्ही दोन हजार बावीसची टेट दिलेली आहे पण तुम्ही स्वप्रमाणपत्र तयार केलं नसेल, काही कारणास्तव तुमच्या एकूण ते निघून गेलं असेल, अशा उमेदवारांनी अगोदर रजिस्ट्रेशन करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, ही नोंदणी करण्यासाठी रजिस्टर here येथे क्लिक करून येथे आपला टेट दोन हजार बावीस चाचणीचा रोल नंबर व रजिस्ट्रेशन नंबर नोंद करावा. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी दोन हजार बावीसची जी एक्झाम दिलेली होती त्या रोल नंबर आवश्यक आहे, तो रोल नंबर तुम्हाला या ठिकाणी लागेल. त्यानंतर उमेदवारांनी स्वतःचा पासवर्ड तयार करावा आणि उमेदवारांना टेट दोन हजार बावीसचा रोल नंबर हाच त्याचा लॉग इन I D असेल. ठीक आहे, दोन हजार बावीसचा रोल नंबर हा सर्वात महत्त्वाचा आहे, तोच तुमचा लॉग इन I D असेल. नंबर सात, पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केलेल्या उमेदवारांना लॉग इन करिता यापूर्वी तयार केलेला पासवर्ड वापरावा. पासवर्ड विसरला असल्यास फॉरगेट पासवर्ड सुविधा वापर करून पासवर्ड तयार करावा. ठीक आहे, पासवर्ड तुम्ही जर विसरले असेल तर फॉरगेट पासवर्ड करून तुम्ही तो प्राप्त करू शकता. आठ महत्त्वाचा, ज्या उमेदवारांना त्याच्या मोबाईल क्रमांकामध्ये काही कारणास्तव बदल करायचा असल्यास नजीकच्या शिक्षणाधिकारी कार्यालयात जाऊन, लक्षात ठेवायचं, नजीकच्या शिक्षणाधिकारी कार्यालयात जाऊन वैध ओळखपत्राच्या आधारे स्वतःची ओळख पटवून मोबाईल क्रमांक बदल करता येणार आहे. एखाद्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी मोबाईल नंबर चेंज झाला असेल तर तुम्हाला शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये जावं लागेल जिल्ह्याच्या, आणि त्या ठिकाणी आपली ओळख दाखवावं लागेल आणि त्या ठिकाणी जाऊन आपला मोबाईल क्रमांक तुम्ही बदलू शकता. नंबर नऊ, पवित्र पोर्टल नोंदणी रजिस्ट्रेशन व स्वप्रमाणपत्र भरण्याची प्रक्रिया उमेदवारांना स्वतः करणे आवश्यक आहे. तुम्हाला प्रक्रिया स्वतः करावी लागेल. नंबर दहा, उमेदवारांनी पवित्र प्रणाली व पदभरतीशी निगडीत असलेल्या विविध शासन निर्णयाकडे काळजीपूर्वक वाचन करून स्वप्रमाणपत्र भरावे. अकरा महत्त्वाचा, उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक अकरा मार्च ते वीस मार्च, लक्षात ठेवा, अकरा मार्च ते वीस मार्चपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना लक्षात ठेवा, तुम्हाला या ठिकाणी स्वप्रमाणपत्र तयार करणे गरजेचं आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे वीस मार्च, वीस मार्चपर्यंत तुम्ही आपलं स्वप्रमाणपत्र तयार करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला व्यवस्थित वाचावे लागेल. हे सहा पेजची पी डी एफ आहे, हे सहा पेजची पी डी एफ तुम्हाला व्यवस्थित वाचूनच आपलं स्वप्रमाणपत्र तयार करणे गरजेचं राहणार आहे. या ठिकाणी सर्व महत्त्व महत्त्वाची माहिती दिलेली आहे, हे तुम्हाला वाचावे लागेल. T E T, C E T E T या शिक्षक पात्रता परीक्षेत इयत्ता एक ते आठवीकरिता कमाल प्राप्त गुणाची नोंद उमेदवारांनी यापूर्वी स्वप्रमाणपत्र केली असल्यास अशा उमेदवारांनी कमाल गुणाची नोंद स्वप्रमाणपत्र करता येईल. ठीक आहे, त्या परीक्षेत दिलेलं असेल आणि तुम्ही जर संपूर्ण पी डी एफ ही वाचून घ्यायची, नंतरच आपलं स्वप्रमाणपत्र तयार करायचं असं. हे संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपलं टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.